नवरात्र दिवस सातवा, देवी कालरात्रीची कथा. देवी कालरात्रीची उपासना. आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे, ज्यामध्ये देवी कालरात्रीची उपासना केली जाते. देवी कालरात्री ही महाकालीचे भयंकर रूप आहे, परंतु तिच्या कृपेने भक्तांच्या जीवनातला अंधार दूर होऊन प्रकाश येतो. ती आपल्या भक्तांना सर्व प्रकारच्या भय आणि संकटापासून मुक्त करते. चला, देवी कालरात्रीची कथा जाणून घेऊया आणि तिच्या उपासनेने आपले जीवन सुखमय करूयात. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. देवी कालरात्रीची कथा. देवी कालरात्री ही महिषासुराच्या वधानंतर प्रकट झाली. ही देवी रात्र आणि भयाचे प्रतीक आहे, पण ती आपल्या भक्तांसाठी अतिशय प्रेमळ आहे. काळ्या घोड्याच्या किंवा गध्यावर आरूढ असलेली देवी अष्टभुजाधारी असून हातात खडग, त्रिशूल, वज्र आणि लोहमद्दर आहे. तिच्या कृपेने सर्व अंधकार नष्ट होतो आणि भक्तांना जीवनात प्रकाश प्राप्त होतो. कालरात्री ही दुर्जय शत्रूंचा नाश करणारी शक्ती आहे. तिच्या स्वरूपात ती संकट, भय आणि अडचणींना दूर करते. तिची उपासना केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या अडथळ्यांचा नाश होतो. उपासना विधी. देवी कालरात्रीची उपासना करताना लाल वस्त्र धारण करणे शुभ आहे. तिची पूजा करताना लाल रंगाची फुले आणि तुपाचा दिवा अर्पण करावा. देवीचा हा मंत्र जपा. ओम देवी कालरात्र्यै नमः. हा मंत्र जपल्याने भक्तांचे जीवन संकटमुक्त होते आणि त्यांना देवीच्या कृपेचा आशीर्वाद प्राप्त होतो. भक्तांची प्रचिती. प्राचीन काळातील एका भक्ताच्या आयुष्यात अनेक संकटं होती. त्याने श्रद्धेने देवी कालरात्रीची उपासना केली आणि देवीच्या कृपेने त्याच्या जीवनातील सर्व संकटं दूर झाली. त्याचे जीवन सुख, शांती आणि यशाने भरले. देवी कालरात्रीचे महत्त्व. देवी कालरात्री ही भक्तांचे भय नष्ट करणारी आणि संकटांचा अंत करणारी आहे. तिच्या उपासनेने भक्तांना शांती, सामर्थ्य आणि भयमुक्ती प्राप्त होते. जी व्यक्ती कोणत्याही प्रकारच्या भयाशी सामना करत आहे, त्यांच्यासाठी देवी कालरात्रीची उपासना अत्यंत फलदायी असते. उपसंहार.
देवी कालरात्रीची उपासना करून आपले जीवन भयमुक्त आणि सुखमय करा. तिच्या कृपेने जीवनातील अंधकार दूर होऊन शांती आणि आनंद प्राप्त होईल. आशा करते ही देवी कालरात्री तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि अधिक अद्भुत कथा जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली काळजी घ्या. सतर्क राहा, जागरूक राहा. धन्यवाद.